मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमातलं एक आणखी वक्तव्य लक्षवेधी ठरलं. ते वक्तव्य पंकजा मुंडे यांचं होतं. मेरा वचन ही मेरा शासन असा डायलॉग पंकजा मुंडे यांनी मारला. बहुचर्चित बाहुबली चित्रपटात शिवगामी या पात्राच्या तोंडी हा डायलॉग आहे.
मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव आला. शिवगामीचं वाक्य असतं, सुरेश अण्णा धस कुठे गेले? जसं तुम्ही पिक्चरचे डायलॉग म्हणता, आम्ही पण पिक्चरचे डायलॉग म्हणतो. शिवगामीचं वाक्य असतं, मेरा वचन ही है मेरा शासन. आणि जे जाहीर वचन सुरेश धसांना मी दिलंय तेच माझं शासन आहे. ही गोपीनाथ मुंडेची लेक आहे. बोलणं एक आणि करणं एक आहे, माझ्या रक्तात नाही.